तुम्ही पुढे कुठे हो, तुम्ही कुठे असता? कॅमेरा आहे ना इकडे, आउटपुट दिलेले आहे. तुझा काय आहे?
आपल्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते
दादा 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 साहेब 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 जरा इकडे दादा दादा हा ओके दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करतायत. त्याचबरोबर लोकराजा राजे शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करतायत. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहोत.
छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची झालेली भेट आणि महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला पुढचा राजा, दलित जनतेचा राजा म्हणून जी घोषणा केली ती ही माणगाव. मला या ठिकाणी आल्यानंतर तो विशेष आनंद जाणवला. गावकऱ्यांची एकता या ठिकाणी पाहण्यात आली. आजही गावकऱ्यांनी साडेचार एकर जमीन ही बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर जे काही वास्तू उभी करायची त्याला दिली, त्याबद्दल सरपंच त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो. एक सलोखा ज्याला म्हणतात तो टिकवण्याचा माणगावच्या या लोकांनी केलेला प्रयत्न हा उल्लेखनीय आहे.
सर, बार्टीच्या वतीने खरं तर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. जनजागृतीमध्ये बार्टी खरं तर कमी पडते, कार्यक्रमाची माहितीच नसते. तर असलेल्या निम्म्या निमंत्रितांना सुद्धा सकाळी कळालेलं आहे.
लोकांना निमंत्रण सुद्धा दिलेलं नाही, माध्यमांना सुद्धा याची माहिती नाही.
तर काय सुधारणा कराल किंवा?
माध्यमांना सुद्धा साहेब याचं निमंत्रण दिलं गेलेलं नाहीये.
फक्त केवळ खर्च करायचा
नाही, एवढा महत्वाचा कार्यक्रम.
निश्चित निश्चित आहे. मी मी आल्यानंतर जो कार्यक्रम ज्या स्टँडर्डने झाला पाहिजे होता, ज्या लेवलने झाला पाहिजे होता, त्याच्यामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत. मी येणार का नाही याची सुद्धा शंका त्यांना होती. अधिवेशन चालू आहे, मग एक शासकीय कार्यक्रम घ्यावा या पद्धतीने त्यांनी तो अरेंज केला होता. परंतु पुढच्या वेळेला मी आताही त्यांना सांगितलं की लंडन हाऊसमधलं काही काम बाकी आहे, ते तातडीने करा, त्यासाठी मान्यता मी दिलेली आहे त्यांना. आणि लवकरात लवकर एप्रिलच्या कालावधीमध्ये, आता मार्च चालू आहे, एप्रिलमध्ये पुन्हा मी एकदा येईल, त्या टायमाला सुद्धा या माणगावला भेट देणार आहे.
माणगाव परिसरातल्या या सगळ्या विकासासाठी अ, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी अ, मोठ्या निधीची घोषणा केलेली होती, मात्र निधीची तरतूद झालेली नाही अद्यापही, त्यामुळे कामं कुठे थांबताना दिसतात.
तरतूद झालेली नाही असं नाही आहे. मधल्या काळामध्ये असलेली आचारसंहिता वगैरे सर्व पाहता आता अर्थसंकल्प हे गेल्या दहा तारखेला सादर झालेला आहे. त्यामध्ये कुठे खर्च करायचा हा मंत्र्याचा अधिकार असल्यामुळं विशेष नावानेच तरतूद झाली पाहिजे असं काही नाही, परंतु या यांचा प्रस्ताव आला तर मी त्याला मान्यता देणार आहे आणि ह्या सहा महिन्यामध्ये या कामाला सुरुवातसुद्धा होणार आहे.